नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील मराठीचा अभ्यास सुरू केलेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. कारण मित्रांनो, परीक्षेमध्ये एका अर्थाचे अनेक शब्द आलेले असतात, ते तुमच्या लक्षात येत नाहीत. त्यामुळे आज आपण स्कॉलरशिप विषयातील एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे याचा अभ्यास करणार आहोत. चला करूया आपण सुरुवात. अंक मांडी आकडा संख्या. अंग शरीर भाग बाजू. अंतर मन भेद लांबी. अंबर आकाश वस्त्र. अनंत अमर्याद परमेश्वर. अभंग न भंगलेला काव्यरचनेचा एक प्रकार. आस इच्छा गाडी इच्छा गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. ऋण कर्ज उपकार वजाबाकीचे चिन्ह. ओढा मनाचा कल पाण्याचा लहान ओघ. कर हात किरण सरकारी सारा. कर्ण कान महाभारतातील योद्धा. त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू. कळ भांडणाचे कारण गुप्त किल्ली वेदना. काळ वेळ यम मृत्यू. घाट डोंगरातील रस्ता नदीच्या पायऱ्या. चिरंजीव मुलगा दीर्घायुषी. जलद ढग लवकर. जीवन आयुष्य पाणी. डाव कारस्थान कपट खेळी. तट किनारा कडा किल्ल्याची भिंत. तळी तळाला तलाव तामण. तीर काठ बाण. दंड शिक्षा काठी बाहू. द्विज पक्षी ब्राह्मण. धड मानेखालचा शरीराचा भाग अखंड स्पष्टपणे. ध्यान चिंतन समाधी भोळसट व्यक्ती. छंद नाद छंद आवाज. नाव होडी कशाचे हे नाव. पक्ष वादातील बाजू. पंख पंधरवाडा राजकीय संघटना. पय पाणी शुद्ध. पर परका पीस. पात्र भांडे नदीचे पात्र नाटकातील पात्र कारणीभूत पा योग्य. पार पलीकडे वडाच्या भोवतालचा पार. पूर नगर पाण्याचा पूर. भाव भक्ती किंमत दर भावना. भेट नजराणा भेटणे. मान मोठेपणा शरीराचा एक भाग. माया ममता. धन कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा.
माळ, फुलांची माळ, ओसाड जागा. वर, आशीर्वाद, वरची दिशा, ज्याचे लग्न ठरले असा पुरुष. वल्ली, वेल, स्वच्छंद माणूस. वाणी, उद्गार, व्यापारी, एक सरपटणारा किडा. वात, वारा, विकार, दिव्याची वात. वारी, पाणी, यात्रा, नियमित फेरी. वाली, रक्षणकर्ता, पुराणकथेतील एक वानराचे नाव. विभूती, पुण्यपुरुष, भस्म, अंगारा, रक्षा. सुमन, मूल, पवित्र मन. सूत, धागा, सारथी. हार, पराभव, फुलांचा हार. मित्रांनो, अशा प्रकारे आपण एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे याचे वाचन केलेले आहे. तर लक्षात ठेवा, हे भिन्न अर्थाचे शब्द. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच इयत्ता पाचवीचे नवोदय आणि स्कॉलरशिपचे नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत. धन्यवाद.